ठाणे ATSच्या कारवाईमध्ये अटक केलेल्या रवी वर्मा याचं लग्न मोडलंय. अटकेच्या कारवाईमुळे रवी वर्माचं लग्न मोडल्याची माहिती सध्या समोर येते आहे. काही दिवसांपूर्वीच रवी वर्मा याचं लग्न ठरवण्यात आलं होतं. पाकिस्तानसाठी हेरगिरी करणाऱ्या तिघांना ठाण्यातून ATS कडून अटक झाली आहे. फेसबुकवरून तिघेही आरोपी पाकिस्तानी महिलेच्या संपर्कात होते. महत्त्वाची बातमी सध्या आपण ही बघू शकतो. ठाणे ATSच्या कारवाईमध्ये जो अटक केलेला आरोपी होता रवी वर्मा याचं लग्न मोडलंय. अटकेच्या कारवाईमुळे रवी वर्मा याचं लग्न मोडल्याची सध्या माहिती समोर येते आहे. काही दिवसांपूर्वीच त्याचं लग्न ठरवण्यात आलेलं होतं, मात्र त्याला अटक झाली आणि त्यानंतर त्याचं हे लग्न मोडलेलं आहे. पाकिस्तानसाठी हेरगिरी करणाऱ्या तिघांना ठाण्यातून ATS कडून अटक झालेली होती, त्यामधलाच तो होता, मात्र त्याचं लग्न मोडलंय अशी माहिती सध्या समोर येते. अटकेच्या कारवाईमुळे रवी वर्मा याचं लग्न मोडलेलं आहे. काही दिवसांपूर्वीच त्याचं हे लग्न ठरलेलं होतं, मात्र ATSनं मोठी कारवाई केली आणि पाकिस्तानसाठी हेरगिरी करणाऱ्या तिघांना ठाण्यातून अटक केली. त्यामधलाच हा रवी वर्मा होता, मात्र सध्या त्याचं लग्न मोडलंय.